पॉलिसी सेटलमेंट करून देण्याच्या बहाण्याने फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी मंगळवारी 9 तारखेला उत्तमनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिवणे परिसरात राहणाऱ्या एका 37 वर्षीय युवकाने पोलिसांना फिर्याद दिली. अनोळखी आरोपीने फिर्यादींना फोन करून HDFC बँकेतून मोहन पाठक नावाचा कर्मचारी बोलत असल्याचं सांगितलं. त्यांच्या पॉलिसीबद्दल माहिती देऊन पॉलिसी सेटलमेंट करण्यासाठी फोन केल्याचं सांगितलं. त्यामध्ये मूळ रक्कम 17,72,000 आणि बोनस रक्कम 2,46,000 रुपये रक्कम असून तुम्हाला काढायची असल्यास आमच्या वरिष्ठांशी बोलावं लागेल असं सांगितलं. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरून फोन करून लिंक पाठवत त्यावर क्लिक करण्यास सांगितले. त्याद्वारे रिमोट ॲक्सेस मिळून फिर्यादी यांच्या खात्यावर 6,92,000चे परस्पर लोन घेत फसवणूक केली. या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक खंदारे हे करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.